हाय गाईस, तर आज आम्ही बनवतो बिर्याणी. तर बिर्याणी कशी बनवतो ते तुम्ही बघा. बिर्याणीसाठी आणलेला आहे 1 किलो चिकन, 1 किलो बासमती तांदूळ, कांदा चिरलेला आहे, लसूण, टोमॅटोची पेस्ट केली आहे. बासमती तांदूळ आता ठेवले शिजत. तर आता आपण याच्यात मीठ टाकत आहोत. चवीनुसार तुम्ही टाका. चिकन घेतो आता बनवायला. तेल टाकत आहोत आता. कांदा टाकला आहे, आता मिक्स करून घेऊया आणि हा पूर्ण लाल होईस्तोवर आपण त्याला मिक्स करून घेऊया आणि आता झाकण ठेवूया याच्यावर. कांदा गोल्डन होण्यासाठी मीठ टाकत आहोत, कारण मीठ टाकल्याने कांदा थोडा लवकर शिजतो. कांदा मस्त शिजलेला आहे. तर टाकतो आम्ही आला लसूण पेस्ट, कारण ते आधी टाकले तर सगळी करपते पूर्ण. मिक्स करून घेऊया आता. टोमॅटो पेस्ट टाकत होतो आता. बिर्याणी मसाला टाकत होता. चिकन टाकतो आता. मिक्स करून घेऊया आता सगळं. टाकले आता. मसाला घरगुती आहे आपला. 3 चमचे मसाला टाकला आहे. मिक्स करून घेऊया. दही टाकायचं आता.
10 मिनटं आता मस्त त्याला शिजून देऊया. बासमती तांदूळ बघा मस्त शिजून घेतला आहे. चिकन होत आहे आपल्याकडे. थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यात. मस्त आता उकळ आलेला आहे. तर बऱ्यापैकी चिकन शिजलेलं आहे. थोडंसं अजिनोमोटो टाकायचं. मिक्स करून घेऊया. चिकन आता रेडी झालं आहे आपला. बघा मस्त झालेला आहे आणि आता कलरसुद्धा आलेले आहेत त्याला. गॅस बंद करून घेऊया. कोथिंबीर टाकायचं आता. आता बिर्याणी रचून घ्या. त्याच्यात थोडं टाकूया तूप. आता रचतो आम्ही. चिकन टाकलं याच्यामध्ये. तर दुसरी लेअर टाकत आता आपण. खाली एक रचलेलं आहे. आता वरती ग्रेव्ही टाकत आता आहे ती. दुसरी लेअर टाकतो आता भाताची. आता मस्त रचून झालेली आहे. तर आता याच्यावरती टाकू कोथिंबीर टाकतो आता. आता एक 10 ते 15 मिनिटं तरी ठेवूया एकदम लो गॅसवर.
A few moments later.
Biryani झाली आहे, बघू शकता मस्त झालेले आहे. आता खाऊन घेऊया. या तुम्ही पण खायला. मंडळी बसले जेवायला. छोटू तर आता जेवण घेतो. या जेवायला तुम्ही पण.
15 minutes later.
जेवण झाले आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही सांगा कमेंटमध्ये आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.